पुण्यातील बलराज सहानी आणि साहिर लुधियानवी फाउंडेशन यांच्या वतीने नुकताच पुरस्कार वितरण सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमात ज्येष्ठ चित्रकार मुरली लाहोटी यांना जागतिक कीर्तीप्राप्त चित्रकार वासुदेव गायतोंडे स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. वासुदेव गायतोंडे या चित्रकाराची सध्या जन्मशताब्दी चालू आहे. या कार्यक्रमात महान शायर साहिर लुधियानवी हा पुरस्कार चित्रपट अभ्यासक, लेखक आणि मुक्त पत्रकार धनंजय कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आला. या दोन्ही पुरस्कारांचे वितरण नवरंग रुपेरी या दिवाळी अंकाचे संपादक आणि ज्येष्ठ सिनेपत्रकार अशोक उजळंबकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सचिव सुरेश टिळेकर, श्रीमती रत्नप्रभा भोर, डॉक्टर विनोद शहा आदी उपस्थित होते. याच कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत कुलकर्णी यांना नारायणराव फडके स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. वास्तुविशारद विश्वास कुलकर्णी आणि सामाजिक कार्यकर्ते दिलीप देशपांडे यांचा देखील सन्मान व्यासपीठावर करण्यात आला. या कार्यक्रमाच्या उत्तरार्धात अशोक उजळंबकर यांनी एक थी मधुबाला हा दृकश्राव्य कार्यक्रम सादर केला. जुन्या काळातील सौंदर्यवती अभिनेत्री मधुबालाची सुंदर गाणी पाहून रसिक अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवेदन आणि सूत्रसंचालन फाउंडेशनच्या सचिव सुरेश टिळेकर यांनी केले.
मी श्रीकांत नारायण कुलकर्णी, व्यवसायाने पत्रकार आणि लेखक आहे. आज मला नारायणराव फडके स्मृती पुरस्काराने येथे गौरवण्यात आला, त्याचा मला खूप विशेष आनंद होत आहे. नारायणराव फडके आमचे खूप जुने स्नेही होते. लोकसत्तामध्ये मी असताना जेव्हा माझे असे छंद असे छंदिष्ट सदर सुरू होतं, पुण्यातल्या अनेक छंदिष्ट लोकांना त्यांच्या जीवनाचा परिचय करून देणारी ते सदर होतं आणि त्या सदरासाठी मी माझं लेखन करत असताना मला अनेक वेळा नारायणराव फडक्यांनी प्रचंड मदत केली. कारण एक छंदिष्ट असा वेगळा वेगवेगळ्या विषयातला तो झाला की पुढे काय असं मला कधीकधी प्रश्न पडायचा आणि तो प्रश्न नारायणराव फडके यांनी सोडवला. स्वतः नारायणराव फडके छंदिष्ट होते. त्यांच्याकडे चित्रपट साहित्याचा इतका जुना संग्रह होता की नॅशनल फिल्म आर्काइव्हने देखील त्यांचे कौतुक केले होते. हा पुरस्कार देऊन मला आणि माझ्या छंदिष्ट जीवनाला आणखी उभारी मिळाले असं मी समजतो.
माझं नाव विश्वास सदाशिव कुलकर्णी. मी व्यवसायाने आर्किटेक्ट आहे. मी आपले उजळंबकरांबरोबर कॉलेज शाळेमध्ये शिकत होतो, सरस्वती भुवन हायस्कूल. तिथनं मी 11वीला जेजेला गेलो आणि मी आर्किटेक्ट झालो. म्हणजे बरेच प्रोजेक्ट चालू आहेत, झाले आहेत आणि आम्ही बरीच कामं करतो आहोत. इंटरनॅशनल पण कामं करतो. म्हणजे सौदी अरेबियाला आहे, ऑस्ट्रेलियाला आहे, अमेरिकेला आहे, बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत. आणि याला कारण म्हणजे माझा मुलगा पण आर्किटेक्ट आहे, तो बघतो आता सगळं. पूर्वी मी करत होतो, 2 एखादा प्रोजेक्ट करायचं आमचे, पण बरीच आहेत. Thank you.
नमस्कार, मी doctor Dilip Hariharrao Deshpande, chartered engineer आहे आणि अमेरिकन विद्यापीठाने मला स्किल आणि आंतरप्रिनरशिप डेव्हलपमेंटमध्ये डॉक्टरेट दिलेली आहे. मी अपंगांसाठी काम करतो. अंध, कर्णबधीर, मतिमंद यांच्यात ज्या दैवी शक्ती असतात त्यांचा स्किल डेव्हलपमेंट करून त्यांना व्यवसाय डेव्हलप करून देतो आणि त्याच्यासाठी मला पंतप्रधानांच्याकडून राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत, आंतरराष्ट्रीय पुरस्कार, असे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. परंतु घरचा जो पुरस्कार असतो, आपल्या बालमित्राकडून मिळालेला जो पुरस्कार असतो, त्याचं महत्त्व काही वेगळंच असतं. आणि आज तो पुरस्कार मला मिळाला आणि घरच्या माणसांनी, आमच्या अशोक उजळंबकरसारख्या बालमित्रांनी जे कौतुक केलं त्याचा खरंच अभिमान वाटतो आणि आनंद वाटतो. आणि अशोक उजळंबकर असंच दीर्घायुष्य लाभो आणि असेच सामाजिक कार्य त्याच्या हातून, आमच्या हातून घडो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
नमस्कार, मी अनिल मुळजकर. मी खरं तर इथं आलो आहे ते माझा प्रिय मित्र धनंजय कुलकर्णी, म्हणजे धनंजय मांडळकर, माझा बालमित्र आहे, त्याचं कौतुक पाहण्यासाठी आलो आहे. त्याची लहानपणापासून आम्ही सोबत आहोत. त्याची लेखणी कशी कशी वृद्धिंगत होत गेली, कशी सुवर्णरूप त्याला प्राप्त झालं, याचा मी साक्षीदार आहे. त्याने जेव्हा लिहायला सुरुवात केली, मराठवाडामध्ये वगैरे कसे लेख यायचे, तेव्हा एक वेळ अशी आली होती की त्याच्या लेखांवर प्रशंसा केलेले पत्रांचे पोतेचे पोते भरून आम्ही उचलून ठेवलेले आहेत. हां, हे म्हणजे विशेष सांगण्यासारखी गोष्ट आहे. त्यानंतर त्याची लेखणी अशी वाढत गेली. खूप चांगल्या पद्धतीने अतिशय सहज साध्या सोप्या भाषेमध्ये लिहिलं, विशेषतः चित्रपटविषयक आणि त्यातल्या त्याही गाण्यांविषयी लिहिताना किंवा एखाद्या जुन्या चित्रपटातल्या कलात्मकतेविषयी लिहिताना त्याची जी भावना, त्याचे जे तो फ्रेश असतो, त्याला वाचकांना द्यायचा तो फार वेगळा असतो. त्याचा लेख वाचल्यानंतर त्या चित्रपटामध्ये, त्या गाण्यामध्ये विशेषतः त्या गीतकाराला, त्या संगीतकाराला किंवा त्या निर्माता दिग्दर्शकाला काय म्हणायचं आहे तो तो अगदी सहजतेने वाचकांना उलगडून टाकतो. आणि मग तो वाचक, तो एक वेगळा प्रेक्षक, एक वेगळी आयडिओलॉजी घेऊन तो पिक्चर पाहतो किंवा ते गाणं ऐकतो. आज आम्ही जरी समजा जुनं गाणं ऐकत असलो साहिलचं, तरी आत्ता त्यांनी बोलताना जसं सांगितलं की साहिल हा अगदी त्याचे कवी होता ओरिजिनल, कधी तो कधी गीतकार झाला नाही. तर त्यातले प्रसंग तो आमचा बोलताना आमच्यासोबत असं डिस्कस व्हायचं. आम्ही जेव्हा संध्याकाळी फिरायला जायचो वगैरे, तर तेव्हा तो बोलायचा असं की बाबा अरे साहिल असं म्हणायला आहे. मग गाण्याच्या बाबतीत मला पण थोडंसं थोडं बहुत आवड आहेच.
तर मग आमची चर्चा होताना तो त्या गोष्टी त्या अगदी टिपून ठेवायचा आणि त्याचं त्यानंतर रिसर्च मेथडॉलॉजी अभ्यास करून त्याने अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. त्याचं जे ई बुक झालं ते जगभरात गाजलं आणि एक अतिशय आमच्यासाठी, आमच्या सर्व मित्रांसाठी, जसं आमचा बालविद्या मंदिरचा आमचा ग्रुप आहे आणि सगळ्या आमच्या मित्रांसाठी, आमच्या परभणीकरांसाठी हा अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की माझ्या मित्राला आज आता साहिर लुधियानवी पुरस्कार मिळाला आहे. अजून काय पाहिजे मला? असं ते ईश्वराचरणी एकच प्रार्थना आहे की त्याचं हे कार्य असंच वाढत राहतो, स्वतःही आनंद घेतो, त्यांनी दुसऱ्यालाही आनंद त्यांनी देत राहावा आणि त्याची लेखणी अजून बहरत जावी ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नारायणराव भोर. माझं शिक्षण हिंगणी स्त्री शिक्षण संस्थेमध्ये झालं. मी तसे ज्युव्हेनाईल कोर्टातर्फे शिकलेले आहे. माझे आईवडील लहानपणीच वारले, परंतु संस्थेने मला खूप चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं आणि मला योग्य असे पती मिळाल्यामुळे मी माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगलं यश मिळवू शकले. मी जवळजवळ 35 वर्ष सरकारी खात्यामध्ये महात्मा गांधी विद्यालयामध्ये सर्व्हिस केली. त्याच्यानंतर 7 वर्ष मी केवळ आपण लोक सरकार जरी पगार देत असला तरी हा पगार हा लोकांच्या करामधून मिळतो. त्यामुळे थोडंफार तरी आपण ऋण फेडावं या दृष्टीने मी आमच्या संस्थेमार्फत जी शाळा काढली BJ Shirke म्हणून, तिथं ऑनररी म्हणून 7 वर्ष काम केलं. आत्ता सध्यासुद्धा मी माझ्या मुलींनी काढलेल्या अस्मिता पतसंस्थेमध्ये सचिव म्हणून काम पाहत आहे. मला खरं म्हणलं माझं आयुष्यात 82 वर्षाचं आहे. या 82 वर्षामध्ये मला जो आनंद मिळतो तो केवळ माझ्या विद्यार्थ्यांच्याकडून मिळतो. आजही मला जे विद्यार्थी भेटतात, जसं लहान मुलांना मुलं जशी मोठी झाल्यावर म्हणतात, आई बाबा आम्ही तुमच्यामुळे चांगले झालो. पण मला मात्र माझे विद्यार्थी भेटतात आणि ते नेहमी म्हणतात की बाई तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं, तुम्ही आम्हाला आमच्या संकटाच्या वेळी मदत केली, म्हणून आम्ही मोठं झालो. परवाच मला एका मुलीचा फोन आला होता, बाई मी 6वीत असताना माझा ॲक्सिडेंट झाला आणि तुम्हीच मला दवाखान्यात नेऊन वाचवलं. हा जो आनंद मिळतो आहे त्या आनंदावरती मी आज 82 वर्ष आनंदाने जगत आहे. हाच माझा आनंद आहे आणि हेच माझ्या जीवनाचं सार्थक आहे. नातीगोती कशी सांभाळावी या दृष्टीने मी खूप प्रयत्न केला. माझ्या पाची नंदा, दीर, जाऊ यांच्याशी माझा अतिशय चांगला संबंध आहे. सगळ्यांच्या नातेवाईकांचाच मी फेमस आहे.
मुरली लाहोटी. आज 30, 40, 50 वर्षापासून चित्रकाराचं काम करतो. जातीने मारवाडी आहे. मारवाडी कधी आर्टिस्ट नसतो, पण ती कोंडी फोडली आणि कोंडी फुटत राहणार. याच्यानंतर बरेचसे आर्टिस्ट तयार होतील अशा अपेक्षा करूया.
नमस्कार, मी धनंजय कुलकर्णी. आज बलराज साहनी साहिर लुधियानवी प्रतिष्ठानच्या वतीनं मला साहिर लुधियानवी पुरस्कार या वर्षाचा मिळतो आहे. ही खरोखरच माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी गेली अनेक वर्षे या फाउंडेशनशी निगडीत आहे आणि या व्यासपीठावर अनेक मान्यवर इथे येऊन गेलेले आहेत. साहिर लुधियानवी यांच्याबद्दल मला विशेष आकर्षण असं आहे की मी त्यांच्यावर दोन पुस्तकं लिहिली. एक ई बुक आहे माझं आणि एक प्रिंट बुक, आणि या पुस्तकाला जगभर मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि साहिरच्याबद्दल बोलायचं तर खरोखर इथल्या भांडवलशाही व्यवस्थेविरुद्ध बोलणारा, स्त्रियांच्या अत्याचाराविरुद्ध बोलणारा असा तो कवी आहे. इतर गीतकारांची तुलना केली तर साहिरचं वेगळेपण आपल्याला निश्चित जाणवतं की त्याच्या काव्यातून, त्याच्या गीतातून खूप जाणवतं. आणि मला साहिरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते की साहिरनं आपला आतला कवी कायम जिवंत ठेवला, आपला गीतकार कधी होऊ दिला नाही. हे साहिरचं खूप महत्त्वाचं होतं. आज साहिरला जाऊन जवळपास 40-45 वर्ष झाली तरी कुठलाही हिंदी सिनेमाचा कार्यक्रम हा साहिरच्या गीतांशिवाय अपुरा आहे. मला वाटतं साहिरचा पुरस्कार मिळाला हा माझ्या आयुष्यातला मोठा पुरस्कार आहे. त्याबद्दल मी प्रतिष्ठानचे खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी सुरेश टिळेकर, बलराज साहनी साहिर लुधियानवी फाउंडेशनचा संस्थापक आहे. हे फाउंडेशन आम्ही गेली 24 वर्ष स्वखर्चाने चालवत आहोत. No donation, no banner. ह्या फाउंडेशनच्या कार्यक्रमात अनेक दिग्गज उपस्थित राहिलेले आहेत. त्यामध्ये लोकसभेचे सभापती सोमनाथ चटर्जी, ए. के. हंगल, डॉक्टर श्रीराम लागू, विक्रम गोखले, अनेक साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, बहुतेक सर्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आमच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. आणि ह्या कार्यक्रमात पहिल्यापासून धनंजय कुलकर्णी आम्हाला सहकार्य करतात, कृपाशंकर शर्मा आम्हाला सहकार्य करतात. आणि ह्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने ऊर्जा दिली ती मोठे मोठे दिग्गज आमच्या कार्यक्रमाला येऊन त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले. त्यामुळं आम्हाला त्या कार्यक्रमाला अत्यंत उजळवता आलं. आत्ता तो कार्यक्रम आहे तो यासाठी केलेला आहे की आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार जे भारतीय होते, की ज्यांची चित्र आज करोडो रुपयाला जातात जगामध्ये, पहिल्या नंबरच्या एक नंबरच्या बोलीने ते खरेदी केली जातात, ते गायतोंडे, वासुदेव गायतोंडे यांची जन्मशताब्दी आहे. आणि त्यांची जन्मशताब्दी भारतामध्ये त्यांचा विसर होऊ नये, त्यांचं कार्य पुढं चालू ठेवावे म्हणून आम्ही त्यांच्यासाठी कार्यक्रम करायचं ठरवलं.